सुप्रभात मंडळी. मागे सांगितल्याप्रमाणे मी पुन्हा शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा हे भालबा केळकरांच्या पुस्तकातला एक छानशी गोष्ट म्हणजे रक्ताचा डाग या नावाची वाचून दाखवते. शेरलॉक होम्सनं मला अनेकदा म्हटलं की वॅटसन, हे प्रकरण आंतरराष्ट्रीय महत्त्वाचं आहे, या प्रकरणाची माहिती तू लोकांना देऊ नकोस. तसं म्हटलं तर मी या प्रकरणात काहीच कर्तबगारी गाजवली नाही. आता तुम्हीच सांगा, तुमचा तरी शेरलॉक होम्सच्या या विनयावर विश्वास बसेल का? मी त्याला म्हटलं की होम्स, केवळ तुझ्या कर्तबगारीपेक्षा सहृदयतेचं प्रतीक म्हणून मी ही कथा लोकांना सांगणार आहे. तुझी कर्तबगारी हे आता त्रिकालाबाधित सत्य आहे. मी असं म्हटलं मात्र होम्स माझे टिंगल केल्यासारखा खो खो हसला. मी जरा गोरामोरा झालो, रागावलोही. तेव्हा तो म्हणाला, वॅटसन, अरे तुझं मित्रप्रेम मी समजू शकतो, पण या प्रकरणातला तपशील लोकांना कळला तर लोकांचा सरकारवरचा विश्वास उडेल. सरकारनं एक महत्त्वाची गोष्ट आपल्यापासून गुप्त ठेवली म्हणून खळबळ उडेल, लोकक्षोभ होईल. हे तुला कळत कसं नाही? म्हणून मी हसलो. मी त्याला म्हटलं, होम्स, मी कुठल्याही प्रक्षोभक याचा तपशील न सांगतासुद्धा हे प्रकरण लोकांना कसं रंजक आणि योग्य पद्धतीने सांगतो ते पहा तर खरं. आणि होम्सनं रुकार दिला म्हणून हे प्रकरण मी तुम्हाला सांगायला तयार झालो आहे. अरे हो, तुम्ही म्हणत असाल कोणतं प्रकरण, आणि मी आपली स्वतःची चरपट मंजरी चालवली आहे. तर आता ऐका बरं. कुठल्या वर्षीच्या पावसाळ्यात ते काही मी तुम्हाला सांगणार नाही, पण पावसाळा हे नक्की, मंगळवार हेही नक्कीच, सकाळ हे तर निश्चितच. त्या दिवशी आमच्या बकर स्ट्रीटवरच्या बिऱ्हाडी कोण आलं असेल अशी आपली कल्पना आहे? सांगणं अशक्यच होईल तुम्हाला. मीच सांगतो. ब्रिटनचे पंतप्रधानपद दोनदा ज्यांनी भूषवलं आहे अशी आदरणीय व्यक्ती लॉर्ड वेलिंगर आणि Secretary for European Affairs Right Honourable Trelawney Hope हे दोघेजण दारात उभे असलेले पाहून मी आश्चर्यचकितच झालो. लॉर्ड वेलिंगर पंतप्रधानपदाला भूषण वाटण्यासारखेच होते. अत्यंत अधिकारी वाटणारा चेहरा, जरा ठसठशीतच वाटणारे धारदार नाक, गरुडाप्रमाणे भेदक आणि सूक्ष्मदृष्टी असलेली नजर, असं त्यांचं व्यक्तिमत्व कुणावरही छाप पाडेल असंच होतं. ट्रेलॉने होप हे देखणे, सुस्वभावी, उमदे आणि राजकीय कारभारात होतकरू, पुढे नाव काढतील असेच होते.
दोघेही जण आत येऊन होम्ससमोर एकाच कोचावर बसले. त्यांच्या काळजीग्रस्त ओढलेल्या चेहऱ्यावरून सहज लक्षात येत होतं, त्यांना काळजीत टाकणारं प्रकरण फारच महत्त्वाचं आणि त्यांची प्रतिष्ठा पणाला लावणारं असलं पाहिजे यात शंका नव्हती. वेलिंगर महाराजांनी छत्रीची मूठ धरलेल्या हाताची जी सारखी अस्वस्थ चाळवाचाळव चालवली होती आणि ते जे सारखे होम्सकडून माझ्याकडे आणि माझ्याकडून होम्सकडे पाहत होते, त्यावरून हे प्रकरण फार गंभीर असावं हे निःसंशय होतं. होप तर अत्यंत नर्व्हस दिसत होते. मधूनच मिशांवरून थरथरता हात फिरवणं आणि घड्याळाच्या साखळीशी चाळा करणं यावरून त्यांनी धीर सोडला होता असं वाटत होतं. शेवटी ट्रॅलनी होप यांनी चाचरत बोलायला सुरुवात केली. सकाळी 8 वाजता माझ्या दृष्टीला काय झालंय हे जाणवलं आणि लगेच मी पंतप्रधानांना ते कळवलं. त्यांच्या सूचनेवरून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. तुम्ही पोलिसात वर्दी दिलीत का? होम्सनं विचारलं. यावर पंतप्रधानांनी लगेच अगदी ठाम उत्तर दिलं, नाही, आणि अशी वर्दी आम्ही देणार नाही, कारण पोलिसात वर्दी याचा अर्थच लोकात बोभाटा आणि नेमकं हेच आम्हाला टाळायचं आहे. कारण? होम्सनं विचारलं. कारण चोरीला गेलेले किंवा हरवलेले पत्र फार महत्त्वाचे, इतके की जर का त्यातील मजकूर जगातल्या जनतेला कळला तर युरोपमधल्या एकूणच राजकीय वर्तुळात अत्यंत गुंतागुंतीची प्रकरणं निर्माण होतील. युरोपमधील शांतता आणि युद्ध हे केवळ यावरच अवलंबून आहे असं म्हणायला हरकत नाही. जर हे पत्र हरवलं आहे आणि ते परत मिळवण्याचे प्रयत्न चालू आहेत, हे गुप्त ठेवलं नाही तर ते पत्र कधीही परत मिळण्याची आशा दुरावेल. कदाचित ते कधीही परत मिळणारच नाही, कारण ज्यांनी ते हस्तगत केलं असेल त्यांचा हेतूच हा असणार की त्यातला मजकूर जगाला कळावा. पंतप्रधान म्हणाले, बरं ट्रेलॉनी होपसाहेब, हे पत्र नाहीसे होण्याबाबतची किंवा त्यासंबंधित अशी जी माहिती तुम्हाला आहे ती मला सविस्तर सांगा. होम्सने होपसाहेबांना विनंती केली. ते अगदी थोडक्यात सांगता येईल. हे पत्र परदेशी वकिलातीतून 6 दिवसांपूर्वी माझ्या हाती आलं आहे. हे पत्र फारच महत्त्वाचं असल्यामुळे मी ते माझ्या ऑफिसच्या कपाटात न ठेवता दररोज माझ्याबरोबर संध्याकाळी घरी नेऊन माझ्या निजायच्या खोलीत माझ्या पत्रांच्या पेटीत कुलूप लावून बंदोबस्तात ठेवीत असे. काल रात्री ते त्या पेटीत ठेवलं, अगदी मला निश्चित आठवत आहे.
मी रात्री जेवायला बसायच्या आधी मुद्दाम पेटी उघडून ते सुरक्षित असल्याची खात्री करून घेतली आणि सकाळी पाहतो ते पत्र नाहीसं झालं होतं. माझी पत्राची पेटी रात्रभर माझ्या खोलीत ड्रेसिंग टेबलवर होती आणि माझी आणि माझ्या पत्नीची झोप फार सावध आहे आणि आम्ही दोघंही शपथेवर सांगू शकतो की रात्री कुणीही चोरून खोलीत आलेलं नाही आणि तरीसुद्धा हे पत्र पेटीतून नाहीसं झालं हे सत्य आहे. होपनी सर्व हकीकत सांगितली. तुम्ही रात्री किती वाजता जेवलात? होम्सनं विचारलं. 7:30 वाजता, होप म्हणाला. आणि निजायला किती वाजता गेलात? होम्सने विचारलं. माझी पत्नी थिएटरमध्ये कुठल्याशा कार्यक्रमाला गेली होती. दिवाणखान्यात तिची वाट पाहत मी जागाच होतो. ती आल्यावर आम्ही 11:30च्या सुमाराला झोपलो, होप म्हणाला. म्हणजे सुमारे 4 तास तुमची पत्राची पेटी तुमच्या झोपायच्या खोलीत होती आणि ती तुमच्या दृष्टीआड होती, बरोबर? होम्स म्हणाला. पण इतर कुणालाही त्या खोलीत जायची परवानगीच नाही. फक्त सकाळी घरची मोलकरीण खोली झाडायला म्हणून येते आणि दिवसभरात माझा गडी आणि माझ्या पत्नीची मोलकरीण हे दोघेच त्या खोलीत जाऊ शकतात. हे दोघेही फार विश्वासू आहेत आणि बरीच वर्ष आमच्याकडे नोकरीला आहेत. शिवाय माझ्या पत्राच्या पेटीत माझ्या ऑफिसच्या कागदाशिवाय इतर काही महत्त्वाचे कागद असतील याची या दोघांनाही काहीच कल्पना नव्हती. दुसऱ्या कुणाला या पत्राची माहिती होती का? होम्सनं विचारलं. घरातल्या कुणालाच नाही. तुमच्या पत्नीला माहिती असेलच की? होम्सने विचारलं. नाही, ते पत्र नाहीसं झाल्यावर मी पत्नीशी बोललो तेव्हा तिला समजलं. पंतप्रधानांनी या गोष्टीला मानेनं स्वीकार दिला आणि ते म्हणाले, मिस्टर होप, तुमची कर्तव्यनिष्ठा आणि कर्तव्यदक्षता याबद्दल माझी खात्री आहे. त्यामुळे अशा गुप्त राजकीय गोष्टींबद्दल तुम्ही घरगुती क्षेत्रातही वाच्यता करणार नाही हे अगदी निःसंशय आहे. मिस्टर होपनी नम्रतेने या गौरवाचा आणि विश्वासाचा स्वीकार केला आणि ते म्हणाले, आपला विश्वास हेच माझं श्रेय. आज सकाळपर्यंत मी कोणतेही राजकीय गौप्य माझ्या पत्नीशी सुद्धा बोललेलो नाही. आपल्या पत्नीने या पत्राचे तुमच्या पेटीतले अस्तित्व तर्काने जाणलं असेल का? होम्सने विचारलं. नाही, कधीच नाही. बरं, पूर्वी कधी तुमचं एखादं महत्त्वाचं पत्र असं नाहीसं झालंय का? होम्सने विचारलं. नाही, होपनी सांगितलं. इंग्लंडमध्ये या पत्राच्या अस्तित्वाबद्दल माहिती असलेलं कुणी असण्याची शक्यता आहे का? होम्सने विचारलं. कालच मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांना या पत्राबद्दल माहिती देण्यात आली होती, पण प्रत्येक सभेच्या वेळी सांगण्यात आलेली गुप्ततेची शपथ यावेळी जास्तच प्रकर्षाने ठरवण्यात आली होती. पंतप्रधानांनी सर्वांना तसं बजावून सांगितलं होतं आणि त्यानंतर थोड्याच तासात ते पत्र गमावून बदनाम होण्याची पाळी माझ्यावर यावी यासारखं दुर्दैव नाही. हे सांगताना होपचा चेहरा अत्यंत कष्टी झाला होता. दुर्दैवानं ओरखडे ओढल्यासारखा त्याचा चेहरा कुरूप दिसू लागला. तो हताशपणे कपाळावर हात मारून आणि डोक्याचे केस ओढून आपल्या दुर्दैवाबद्दल चीड आणि शोक व्यक्त करू लागला. अर्थात हे फारच थोडा वेळ दिसलं आणि लगेच प्रतिष्ठित चेहऱ्याचा मुखवटा परत दिसू लागला आणि शांत स्वरात होप म्हणाले, मंत्रिमंडळातील सदस्याशिवाय आमच्या खात्यातील 2 किंवा 3 अधिकाऱ्यांना या पत्राची माहिती आहे, पण याशिवाय मात्र इंग्लंडमध्येही दुसरा कोणी नाही याबद्दल मी तुम्हाला आश्वासन देतो होम्स. बरं, पण परदेशात कोणी असेल की? होम्सने विचारलं. मला वाटतं ज्यानं हे पत्र लिहिलं त्याशिवाय परदेशात सुद्धा हे कुणीही बघितलं नसावं, कारण त्या व्यक्तीनं सुद्धा आपले इतर मंत्री किंवा अधिकारी यांच्यापासून हे गुप्तच राखलेलं असावं, होपने निश्चयानं सांगितलं. होम्सने थोडा वेळ विचार केला आणि मग म्हणाला, बरं, आता हे पत्र कोणत्या विषयाबद्दल आहे, त्यात काय आशयाचा मजकूर आहे हे तुम्हाला विचारणं मला अपरिहार्य वाटतं. आणि अर्थातच हे पत्र गहाळ झाल्यानं इतके गंभीर परिणाम होण्याचे कारण काय हेही मला कळणं आवश्यक आहे, होम्सनं विचारलं. पंतप्रधान आणि मिस्टर होप यांनी एकमेकांकडे पाहिलं, नेत्रसंकेत केले आणि पंतप्रधान आतुरल्या चेहऱ्यानं म्हणाले, मिस्टर होम्स, हे पत्राचं पाकीट फिकट निळं आणि लांबट आकाराचं आहे. त्यावर तांबड्या लाखेचे बसलेल्या सिंहाच्या आकृतीचे सील आहे आणि मोठ्या ठळक अक्षरात त्यावर पुढीलप्रमाणे पत्ता लिहिलेला आहे. हा सारा तपशील आवश्यक आणि कुतूहलजनक आहे यात शंका नाही, पण मी अगदी मूलभूत महत्त्वाची माहिती विचारतो आहे, ती म्हणजे या पत्रात मजकूर काय आहे? होम्सनं खोचून विचारलं. ते तर अत्यंत महत्त्वाचे राष्ट्रीय गौप्य आहे आणि ते मी तुम्हाला सांगू शकेन असं मला वाटत नाही.
त्याची खरी म्हणजे आवश्यकता आहे असंही मला वाटत नाही. तुम्ही तुमच्याजवळ असलेल्या निरीक्षण निष्कर्ष पद्धतीचा वापर करून मी आता वर्णन केलेल्या पाकिटाचा तपास लावलात तर देशाचं फार मोठं काम तुम्ही केल्याचं तुम्हाला श्रेय नक्की मिळेल आणि आमच्याकडून त्याबद्दल जास्तीत जास्त पारितोषिक मिळेल याबद्दल खात्री बाळगा. पंतप्रधानांचं हे बोलणं ऐकून होम्स मिश्किलपणे हसला आणि म्हणाला, तुम्ही दोघेही देशाच्या कल्याणासाठी झटत असणारे अत्यंत कार्यरत नागरिक आहात. मीही तसं म्हटलं तर फार कामात गुंतलो आहे. अर्थात मी तुमच्या इतका मोठा नाही, पण माझ्या क्षेत्रातल्या कामाची मागणी असलेली बरीच कामं तुंबून पडली आहेत. तुम्हाला तुमच्या कामात मी मदत करू शकत नाही याबद्दल मी दिलगीर आहे. मला वाटतं उगीच वेळेचा अपव्यय करण्यापेक्षा आपण ही मुलाखत संपवावी. पंतप्रधान संतापल्या चेहऱ्याने ताडकन उभे राहिले. त्यांच्या डोळ्यातून अग्निवर्षाव होत होता. अशा त्यांच्या स्थितीत मंत्रिमंडळसुद्धा दबकून मान तुकवत असे. पंतप्रधान एकदम कडाडले, असली भाषा ऐकायची? पण लगेच त्यांनी स्वतःला सावरलं. ते शांतपणे बसले आणि नाईलाज असल्यासारखे खांदे उडवून म्हणाले, होम्स, तुम्ही म्हणता हे खरं आहे. आम्ही तुमच्यावर पूर्ण विश्वास टाकून तुम्हाला आवश्यक ती माहिती दिल्याशिवाय तुम्हाला हे काम करायला सांगणं हा तुमच्यावर अन्याय होईल. अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं, होप म्हणाले. ठीक आहे, मग मी सारं सांगतोच तुम्हाला होम्स, पंतप्रधान म्हणाले आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली. होम्स, मी तुमच्यावर आणि तुमचे मित्र डॉक्टर वॅटसन यांच्यावर पूर्ण विश्वासून हे राजकीय गौप्य सांगत आहे. तुमच्या देशप्रेमालाही मी आवाहन करतो, कारण हा गौप्यस्फोट मला करावा लागतो आहे. यापरतं दुसरं दुर्दैव नाही. आम्ही आपल्या विश्वासाला पूर्ण पात्र ठरू याबद्दल आपण खात्री बाळगा, होम्सने आश्वासन दिलं. आपल्या देशानं केलेल्या इतर वसाहतीत झालेल्या काही नव्या प्रकारामुळे अस्वस्थ झालेल्या एका परराष्ट्रीय वकिलातीतून हे महत्त्वाचं पत्र आमच्याकडे आलं आहे. ज्या अधिकाऱ्याने हे पत्र लिहिलं ते त्याने घाईघाईने आणि केवळ स्वतःच्या जबाबदारीवर लिहिलेलं दिसतंय. आम्ही चौकशी केली तेव्हा आम्हाला असं कळलं की त्या देशाच्या परराष्ट्रीय मंत्र्यांना या पत्राबद्दल काहीच कल्पना नसावी. दुर्दैवानं ते इतक्या चमत्कारिक भाषेत लिहिलेलं आहे हे आणि त्यातील काही विधानं इतकी चिथावणी देणारी आहेत की ते पत्र जर जनतेत उघडं केलं गेलं तर आपल्या देशात असंतोषाचा एकच हलकल्लोळ होईल. इतका की थोड्याच दिवसात जागतिक युद्ध पेटलं आणि आपला देश त्यात इच्छा नसताना गुरफटेल.
पंतप्रधान फार कळवळून बोलत होते. त्यांचे भाषण ऐकताना होम्सने एका व्यक्तीचं नाव एका चिठ्ठीवर लिहिलं आणि ती चिठ्ठी पंतप्रधानांच्या हातात दिली. पंतप्रधानांनी ते नाव वाचून चिठ्ठी परत करताना म्हणाले, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही. पत्राच्या गहाळ होण्याने लक्षावधी लोकांची जीवितं धोक्यात येतील आणि दुर्दैवानं हेच पत्र अगदी गूढ रीतीने गहाळ झालं आहे. ज्यानं हे पत्र पाठवलं त्याला तुम्ही पत्र गहाळ झाल्याचं कळवलं का? होम्सने विचारलं. होय, एक सांकेतिक भाषेतील तार त्याला पाठवली आहे, पंतप्रधान म्हणाले. कदाचित त्याला हे पत्र गहाळ होऊन त्यातला मजकूर उघडकीस यावा हेच वाटत असेल. होम्स म्हणाले, नाही, आम्हाला तसं नाही वाटत. उलट असं पत्र पाठवण्याचा मूर्खपणाच केवळ नव्हे, माथेफिरूपणा आपण केला अशी त्याची खात्री झाली असावी असं वाटण्याइतका भरपूर पुरावा आम्हाला मिळाला आहे. आणि हे पत्र उघडकीला आलं तर आपल्या देशापेक्षा त्याला आणि त्याच्या देशालाच जास्ती धोका आहे हे त्याला पटलेलं असावं, पंतप्रधान म्हणाले. मग हे पत्र उघडकीला यावं असं कुणाला बरं वाटत असावं? कुणाला हे चोरायची किंवा उघडकीला आणायची इच्छा असावी? होम्सने विचारलं. आता मात्र तुम्ही आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या अत्यंत महत्त्वाच्या क्षेत्रात मला नेऊ पाहतात. माझी फारच कुचंबणा होईल, पण तुम्ही युरोपीय राजकारणाची आत्ताची स्थिती पाहिलीत तर तुम्हाला अशी इच्छा असणारा माणूस शोधणं फारसं कठीण जाणार नाही. युरोपातील प्रत्येक राष्ट्र आता शस्त्रसिद्ध आहे आणि युरोपात दोन बलशाली राष्ट्रयुती असल्यामुळं सत्तेचा समतोलपणा राखला गेला आहे. ग्रेट ब्रिटनच्या हातात या समतोलत्वाची सूत्र आहेत. आता ब्रिटनच जर एका पक्षाच्या बाजूने युद्धात उभे राहिले तर दुसऱ्या पक्षाच्या नेत्यालाही युद्धाचा विचार करावा लागेल, पंतप्रधान म्हणाले. म्हणजे हे पत्र ज्या परराष्ट्रीय वकिलातीतून आलं त्या राष्ट्राच्या शत्रूंना हे पत्र चोरून नंतर उघडकीला आणण्याला आणि त्यायोगे आपल्या राष्ट्रात आणि त्या राष्ट्रात शत्रुत्व निर्माण करण्यात जास्त फायदा आहे. अगदी बरोबर, पंतप्रधान म्हणाले. आणि समजा हे पत्र जर शत्रूच्या हातात पडलं असलं तर ते कोणाकडे पाठवलं जाईल? होम्सने विचारलं. युरोपातल्या कुठल्याही महत्त्वाच्या देशातील मंत्रिमंडळाकडे. कदाचित यावेळी ते एखाद्या आगबोटीतून झपाट्याने त्या देशाकडे वाटचालसुद्धा करीत असेल, पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधानांनी असे म्हणताच ट्रॅलोने होपनी मान खाली घातली आणि एक निराशेचा सुस्कार सोडला. पंतप्रधानांनी त्यांच्या पाठीवरून सांत्वनपर हात फिरवला आणि ते म्हणाले, मित्रा, खरोखर हे तुझं दुर्दैव आहे, पण त्याबद्दल तुला कोणीही दोषी ठरवणार नाही. तू तुझ्याकडून जास्तीत जास्त काळजी घेतलीस, पण दुर्दैवाने पत्र गेलं खरं. काय करणार?
बरं मिस्टर होम्स, तुम्हाला जरूर तो सर्व तपशील दिला आहे. आता काय करावं असं तुमचं म्हणणं आहे? आपलं म्हणणं असं आहे ना की ते पत्र मिळालं पाहिजे परत, तर युद्ध, नाही तर युद्ध अटळ आहे, होम्सने विचारलं. होय, तशी शक्यता आहे खरी. मग युद्धाची तयारी करा असं मी म्हणेन, होम्स म्हणाले. छे छे, हा फारच कडक आणि असह्य विचार आहे, पंतप्रधान म्हणाले. आता पुढे आणखीन ते दोघं जण काय म्हणतायत ते आपण उद्याच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.